नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणूमध्ये लहान मुलं पळवणारी टोळी केली ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांनी केली गजाआड. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चारोटी येथे कासा पोलीस स्टेशन यांच्या हद्दीत काल रात्री संशयित टोळी त्यांच्याकडे दोन मुलं आढळून आली. संशयित टोळीमध्ये सर्व कन्नडी भाषा बोलत होते आणि दोन हिंदीमध्ये बोलत असतानाच ग्रामस्थांना संशय आला आणि त्यांची चौकशी करून टोळक्यांना पोरांना सह ताब्यात घेत ग्रामस्थांनी कासा पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी कासा पोलीस स्टेशन येथे नेऊन आरोपींची कसून चौकशी करून मिळालेल्या माहितीनुसार मुलांच्या वडिलांच्या मोबाईलवर संपर्क साधून कल्याण पोलिसांनी येथे गुन्हा दाखल झाल्याचे समजले. दरम्यान तेथील पोलिसांनी कासा पोलीस स्टेशन येथे येऊन मुलांना ताब्यात घेतले. ही मुलं कल्याण बस स्थानकातून एक टोळीने उचलून कासा येथे आणले होते व विक्रीस तयार करीत असताना ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे प्लॅन हाणून पडला. कल्याण पोलीस व मुलाच्या पालकांनी कासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे व ग्रामस्थांचे आभार मानले. या घटनेचा बोध घेत पोलीस निरीक्षक कासा यांनी जनतेला आवाहन केले की शाळेत, बाजारात किंवा कुठेही आई व वडिलांसोबत मुलं मुली बाजारात गेल्यावर लक्ष ठेवून राहावे, अन्यथा अशा दुर्घटनेला सामोरे जावे लागते. कल्याण पोलीस दोन तीन दिवसापासून विविध ठिकाणी कॅमेरे तपासत भिवंडी कडूसपर्यंत आले, परंतु त्यांना कॅमेरामध्ये हाफ चड्डीवाले मुलांसोबत दिसत होते, पण त्यानंतर कुठेही स्थानपत्ता लागला नसल्याने निराशापोटी परत गेले. कालांतराने कासा पोलीस स्टेशनच्या दूरध्वनीवरून कळाल्याने त्यांना समाधान वाटले व कासा पोलीस स्टेशन येथे येऊन मुलांना व आरोपींना घेऊन गेले व पुढील कडक कारवाई करण्यात येईल असे समजते. रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्ट.
नाम है बेटा तुम्हारा?
मेरा नाम सूरज कुमार मिश्रा।
और तुम्हारा नाम क्या है?
सत्यम कुमार मिश्रा।
किधर रहते बेटा तुम?
हम
हाँ, किधर रहते बेटा?
अंबरनाथ।
अंबरनाथ में। तुम्हारे पिताजी क्या करते हैं?
लड़का का।
क्लर्क का काम करते हैं। अ, पिताजी का मोबाइल नंबर है तुमको कुछ पता?
हाँ, Seven two one eight three two two three four seven.
बताओ ना। हाँ, ये तुम आज कल्याण में गए थे, तुमको कहाँ से ये लोग लेके आए? ये लोग
इधर अपने स्टेशन से, अपने स्टेशन से
हाँ, स्टेशन से। हाँ, कल्याण स्टेशन से ना। हाँ, तुम्हारे पिताजी थे क्या साथ में?
बस नहीं स्टेशन थे ना, या हम
फिर तुम कैसे आए थे उधर? पिताजी साथ में थे ना?
नहीं, मम्मी थी बस.
मम्मी के साथ में।
मम्मी के साथ में थे ना तुम? हाँ, फिर मम्मी के साथ में फिर तुम तुम लोग कैसे लेके आए हो?
हाँ,
ये बोले कि ना
वो रिक्शे में बैठा के लेके डायरेक्ट
नहीं क्या बोले क्या बोले कुछ?
बड़ा ये मोटा लाल भाई रिक्शे में बैठा के लाए।
बोले
हाँ, कितना लोग थे
हाँ,
वही सब थे,
ये वो?
दो लड़के थे और
हाँ, दो लड़की,
बस दो ही लड़के थे, दो लड़के थे बस।
दो लड़के थे,
दो ही थे।
ए दो लड़के थे और दो लड़की थी।
हाँ, चार लोग थे ना.
हम्म.
और रिक्शा में फिर किधर छोड़ा रिक्शा वाले ने?
रिक्शाले में दूसरा बस स्टैंड के इधर छोड़ा, तो दूसरा रिक्शा, फिर बस पकड़े, फिर ट्रक, फिर ट्रक,
हाँ हाँ, फिर ट्रक में पकड़ गए.
बस.
अच्छा अच्छा, ठीक है, वेरी गुड बॉय. टेंशन मत ले बेटा, तुमको तुम्हारे पापा आ रहे हैं, उनके उनके साथ में जाने का तुम.
तिथे दोन मुलं पकडून आणलेली सर कल्याणवरून. ते त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा ना सर.
काल दिनांक चार दहा चोवीस रोजी नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी देवी बसलेले आहेत, गरबे सुरू असल्यामुळे आम्ही पोलीस हद्दीमध्ये गस्त करत होतो. माझ्यासोबत वन वन टू व्हेकल्समध्ये आमचे पोलीस हवालदार शंकर जाधव, दुसरे आमचे दुसऱ्या ड्रायव्हर जाधव, आमचे डिटेक्शनचे सय्यद आणि आम्ही स्टाफ असे गस्त करत होतो. गस्तीदरम्यान साधारणपणे दहा वाजण्याच्या दरम्यान चारोटे ब्रिजच्या खाली काही इसम आणि महिला आपसामध्ये भांडण करत असताना, मारामारी करत असताना दिसले. म्हणून आम्ही सर्वजण भांडण सोडवण्यासाठी गेलो. काही पब्लिकसुद्धा भांडण सोडवण्यासाठी आली आणि भांडण सोडत असताना असं निदर्शनास आलं की त्या महिला आणि पुरुषांसोबत दोन लहान मुलं आहेत आणि महिला आणि पुरुष हे मराठीमध्ये बोलत होते आणि मुलं हिंदीमध्ये बोलत होते, म्हणून थोडा संशय बळावला. म्हणून पहिलं भांडण सोडून त्यांना दूर केलं आणि मुलांना ताब्यात घेतलं. मुलांकडे चौकशी केली तर मुलांनी त्यांची नावं सूरज मिश्रा आणि सत्यम मिश्रा, सूरजचं वय आठ वर्ष आहे आणि सत्यमचं पाच वर्ष आहे असे सांगितले. त्यांच्याकडे आधीच चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या वडिलांचा नंबर सांगितला, मोबाईल नंबर. आणि मग वडिलांच्या मोबाईल नंबर सांगितल्याप्रमाणे वडिलांशी आम्ही संपर्क केला तर वडिलांनी सांगितलं की त्यांच्या मुलांना कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेरून ती मुलं हरवलेली आहेत किंवा त्यांना कोणतरी घेऊन गेलेलं आहे आणि त्याबाबत कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर त्वरित आम्ही आमच्या वरिष्ठांना, आमच्या एस पी सरांना, आमच्या डी एस पी सरांना, ॲडिशनल सरांना माहिती कळवली आणि कल्याण पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला. तर तिथे समजलं की सदरबाबत मुलांचे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल आहे. ती मुलं आमच्याकडे मिळून आली होती आणि अपहरण करणारे इसम, महिला आणि पुरुष असे चार लोकंसुद्धा मिळून आले होते. म्हणून आम्ही त्वरित महात्मा फुले पोलीस स्टेशनचे ए पी I Vinod Patil यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की मुलं आणि अपहरण करणारी महिला आणि पुरुष आमच्या ताब्यामध्ये आहेत.
हं.
त्यानंतर मग कल्याण पोलीस महात्मा फुले पोलीस यांचे पोलीस आले आणि त्या मुलांना आणि आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना कायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे.
ही घटना तुम्हाला कोणी सांगितली का?
आम्ही गस्त करत होतो पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आणि तिथं भांडणं सुरू होती. भांडणं सुरू असल्यामुळे पोलीस आणि पब्लिक असे सगळे एकत्र जमले होते आणि भांडणं सोडवण्यासाठी आम्ही गेलो होतो, पण त्यातून हा प्रकार निष्पन्न झालेला आहे की मुलांना त्यांनी किडनॅप करून आणलेला आहे.
ते मुलं होते, त्यांचं नाव काय कळेल का?
त्या मुलांची नावं
त्या मुलांना
याच्या याच्यामुळे जनतेला काय संदेश दे देऊ इच्छिता तुम्ही सर?
यातून मी एक जनतेला असा संदेश देऊ इच्छितो की ज्यावेळेस आपण लहान मुलांना घेऊन कुठे मार्केटमध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी जाऊ तर त्या ठिकाणी आपल्या मुलांशी कोण काय बोलतंय का याच्याकडे बारीक लक्ष दिलं पाहिजे, किंवा मुलांना कोणी काय आमिष दाखवून किंवा खाऊ वगैरे काय खाण्यात येतं का, हे जर देत असेल तर आपण त्यांना प्रतिबंध केला पाहिजे किंवा न घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांवर स्वतः आपण लक्ष ठेवलं पाहिजे, असा संदेश मी देऊ इच्छितो.
सर, मुलांनी दिलेल्या माहितीमध्ये त्यांना मारहाण वगैरे काही केल्याचा प्रकार त्यांनी सांगितलं?
नाही, तसं काही एक प्रकार त्यांनी सांगितलेला नाही. सर्वप्रथम त्या चार आरोपींनी मुलांना रिक्षामध्ये घेतले आणि त्यानंतर ते बसमध्ये इकडे घेऊन आणले आहेत, पण मुलांना मार वगैरे केलेला नाही किंवा मुलांच्या अंगावर कुठल्याही प्रकारची इंजुरी वगैरे नाही.
Thank.